नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं अजून एका कोकणातल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, मी आता आलो आहे गावाला कोकणात. ज्याची आतुरतेने आपण वर्षभर वाट पाहत असतो तो दिवस आता आलेला आहे आणि आज गणपती बाप्पा विराजमान होणार आहेत अकरा दिवसांसाठी. काही एकवीस दिवस असतात, काही दीड दिवसाचे असतात. तर आता सगळीकडे मस्तपैकी मंगलमय वातावरण होणार आहे कोकणात आणि कोकणात लोक खूप मोठ्या उत्साहाने हा गणेशोत्सव साजरा करतात, गणेश चतुर्थी साजरा करतात मोठ्या आनंदात. आणि आता सगळीकडे तुम्हाला बॅकग्राऊंडमध्ये माझा आवाज पण येत असेल, सगळीकडे गणपती बाप्पाची गाणी वगैरे लागली सकाळची. आणि आता वाजले सकाळचे नऊ आणि छान अशी आंघोळ वगैरे झालेली आहे. तर आता थोड्याच वेळात गणपती बाप्पांचं विराजमान होणार आहेत आपल्या आसनावरती. आमचा गणपती बाप्पा अनंत चतुर्थीपर्यंत असणार आहे. तयारी वगैरे झाली, पण आमचा गणपती बाप्पा जेव्हा आपला माणघरातला गणपती बाप्पा विराजमान होतो त्याच्यानंतर आम्ही आमच्या घरच्या बाप्पाची <clears throat> पूजा वगैरे करतो. आज ॲक्च्युली मला पूजा करायला नाही, काही अडचण आहे, तर बाहेरची व्यक्ती येणार आहे पूजा करायला. सो उद्यापासून आपण पूजा करणार आहोत. सध्या कोकणातले व्हिडिओ पाहायला भेटतील, गणपती बाप्पांचे असतील किंवा इतर काही असतील, कुठे पाया पडायला गेलो असेल, कुठे डेकोरेशन बघायला गेलो असेल, हे सगळं तुम्हाला आता पाहायला भेटणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा, कुठेही स्किप करू नका. चला तर तुम्हाला दाखवतो आपलं कसं डेकोरेशन बनवलं आहे. सोपं सिंपल आहे, म्हणजे अगोदरच बनवलं होतं काकाने, त्याच्यात मी थोडाफार बदल केला. चला बघूया डेकोरेशन कसं आहे. तर या इकडे पाहू शकता, हा असा गणपती बाप्पाचा आपल्या टेबल आहे आणि या इकडे बघा असा कापड मारलाय छान असा असा सुंदर असा डेकोरेशन बनवलंय, सोपं आणि सिंपल. या इकडे बघा, हे असं आर्टिफिशियल फ्लॉवर्स लावलेत आणि पाठीमागे कपडा मारलाय, पाहू शकता. आणि या इकडे माटी पण सजवली आहे, इकडे हरणं लावलेत, कौंडाळा लावलेत, बाकी तिरडा लावला इकडे. आणि खूप छान अशी माटी सजवलेली आहे. आणि या इथे आपले गणपती बाप्पा विराजमान होणार आहेत. तर अशा प्रकारे साधं सिंपल एका दिवसात बनवलेलं आहे डेकोरेशन. आणि कापडाचं असल्या त्यामुळे त्यामुळे जास्त काही वेळ लागत नाही. सो थोड्या वेळानं आता गणपती बाप्पांची पूजा होईल, त्याच्यानंतर नैवेद्य वगैरे. तर आजच्या व्हिडिओमध्ये, आजच्या दिवसभरामध्ये काय काय होणार आहे हे तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला भेटणार आहे. चला आता भेटूया नंतर थोड्या वेळाने. आणि मित्रांनो, हे जे मी टी शर्ट वेअर केलं आहे ना, ते बघा, सदा सर्वदा आयोग तुझा घडावा. हे टी शर्ट आपला आंबोमॅन आहे, त्या आंबोमॅनने दिलेला आहे आपल्याला टी शर्ट आणि छान असा क्वालिटीचा टी शर्ट आहे. आणि आंबोमॅन हे तुम्हाला इंस्टाग्रामवर आणि त्यांची वेबसाईट आहे डब्ल्यू डब्ल्यू डॉट आंबोमॅन या वेबसाईटवर तुम्हाला भेटू शकतील. तुम्हाला जर अशा टाईपचे आता गणपतीचे पाहिजे असेल तर गणपतीचे किंवा अजून वेगवेगळ्या प्रकारचे मायजया वगैरे असे मालवणी भाषेतले पण टी शर्ट आहेत, ते तुम्हाला पाहिजे असेल तर प्रिंट करून भेटतील. तुम्हाला कस्टमाइज टी शर्ट पाहिजे असेल ते पण त्यांच्याकडे प्रिंट करून भेटतील. तुम्हाला त्याचा कॉन्टॅक्ट नंबर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन. तर तुम्हाला जर अशा टाईपचे टी शर्ट पाहिजे असेल तर तुम्ही ऑर्डर करू शकता. छान असे टी शर्ट आहेत आणि मस्तपैकी आज वेअर केला आहे गणपती बाप्पांच्या दिवशी. आणि सदा सर्वदा आयोग तुझा घडावा. तर मित्रांनो, आता गणपती बाप्पा विराजमान होत आहेत आसनावरती आणि या इकडे आता तयारी चालू झालेली आहे. या इकडे पाहू शकता, हे गणपती बाप्पाच्या आसनाखाली सव्वाशेर तांदूळ ठेवले जातात आणि आता गणपती बाप्पा बसवत आहेत. हा आपला या वर्षीचा गणपती बाप्पा आहे. सरळ सरळ,
घे थोडी. तू फक्त त्या
अरे हळू.
चांगली ठेवते.
थांब थांब.
वर चढा ना कोणतरी.
थांब, बघतोय बघ, बाजूला बघू.
बघ थांब दाखवते. पाटील.
अजून
थांब थांब, मी सरळ काय बघतोय.
जरा आकडी फिरव हे बाजू.
बरोबर आहे ना? बघ जरा जरा असं क्रॉस कर.
नाही, पाटी किती पाटी दाखव ना.
पाठी बस झालो.
बस झालं.
पाठी नको जास्त, हे बाजू कर फक्त.
हम्म, बस.
कसं
हे बाजू क्रॉस.
इकडे कर, इकडे उजव्या बाजूक, डाव्या बाजूक, उजव्या बाजूक ढकल आतमध्ये.
या
तिकडे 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 ढकल आतमध्ये.
हे बाजू.
या
हा, थोडंसं.
ब ब बस.
हा बस बस, हा बस, हा असू दे.
ओके ना? असं नाही ना
बघ बरोबर आहे ना, दिसता बघ,
दिसत.
बरोबर आहे ना? हे
हम्म.
मी बघतोय आधी.
बरं, उदे तिकडे पाणी उकळी कशी.
जरा इकडे ह्या साईडला कर ना, असो फक्त ह्या साईडला वड, फक्त
तो आधी काय तर करता.
हम्म. बघ.
इकडे ह्या साईडला वड जरा, मधोमध येऊ दे जरा.
अकडे.
इकडे इकडे ह्या, हा डाव्या साईडला वड जरा.
इकडे. अकडे डाव्या की इकडे?
इकडे इकडे ह्या ह्या साईडला
डावी बाजू.
थोडं मधी घे. हा त्या बल्बाच्या खाली घे जरा, घे अजून थोडंसं. बस बस, हा बस, नको,
बस. फिरवू नको ना आता.
जरी आधी पाठी जरा पाठी.
बरोबर. बाजूला जरा, बरोबर आहे ना?
मगाशी गेला तेव्हा जास्त होता सोप्याचा बसव नाही मिळत.
चला. काय जरा आपला दोन
थांब जरा, ही लाईट लावतो.
हे बाजू असं क्रॉस हो.
बरोबर आहे ना रे?
हॅलो.
करा गाडवाडसा बाराच्या पूर्वसा आदा ब्रह्मरूपा राशिया करा जैन करा पूर्वेन बुवा तळतंब्या चौवाठ्या महापुरुषाने पाद बेरोंकर गणपती.
होय. तर मित्रांनो पाहिलं आता बाप्पाची पूजा वगैरे झालेली आहे मस्तपैकी, गाराणं वगैरे घालून झालं. गाराणं पण आपला जो गावकर आहे त्यांनी घातला. सो आता बघा मस्तपैकी बाप्पा विराजमान झालेले आहेत आपल्या आसनावरती आणि छान आता घरामध्ये मंगलमय वातावरण झालेलं आहे. बॅकग्राऊंडमध्ये तुम्हाला भजनांचे आवाज पण येत असतील. आणि असा यावर्षीचा आपला बाप्पा आहे, पाहू शकता तुम्ही. छान असा बाप्पाचं आगमन झालेलं आहे आपल्या घरी. तर सगळ्यांनी यावर्षी आपल्या बाप्पाच्या दर्शनासाठी आग्रहाचं निमंत्रण सर्वांसाठी अकरा दिवस असणार आहे गणपती बाप्पा आपला. सो तुम्हाला जेव्हा पण वेळ भेटेल त्या दिवशी तुम्ही येऊन आपल्या बाप्पाचं दर्शन घेऊ शकता. सर्व जेवढी आपली यूट्यूब फॅमिली आहे आणि असाच आपल्याला पुढे पण सपोर्ट करत राहा. तर आता नैवेद्य वगैरे होईल, त्याच्यानंतर आपलं जेवण वगैरे होईल. सो आजच्या दिवसामध्ये काय काय होणार आहे ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायलाच मिळणार आहे. पुढे संध्याकाळी आपण खाली आपल्या मूळ घरात जाणार आहोत आरतीला. तिथून आरती <clears throat> सुरुवात झाली की मग नंतर आपण आपल्या जे वरती जे गणपती आहेत आपल्या वाडीच्या दुसरीकडे घरं बांधलेली त्यांच्या आरती आम्ही मग एकत्र करणार आहोत. So stay tune. तर मित्रांनो आत्ता वाजले संध्याकाळचे साडेसहा आणि दुपारी मस्तपैकी झोपलो. म्हणजे दोन दिवसाचं जागरण होतं. ज्या दिवशी गावाला आलो त्या दिवशी रात्री बारा तेरा तास रात्रभर गाडी चालवली आणि कालचं पण जागरण डेकोरेशनचं वगैरे. सो खूप छान अशी झोप लागली ती. आता उठलो मस्तपैकी, चहा वगैरे झाला आहे. सो आता साडेसहा वाजलेत आणि आता जातोय खाली वाडीमध्ये आपल्या माणघरामध्ये आरतीची सुरुवात करायला. त्याच्यानंतर आपल्या आरती सुरुवात होतील आपल्या जी वरती घर आहेत त्यांची. सो चला जाऊया. आता कोकणात सगळीकडे मंगलमय वातावरण तर झालेलंच आहे. चला आता जाऊया आरतीला. आणि आज पहिलाच दिवस आहे, याच्या पुढचे नंतर तुम्हाला हा व्हिडिओ पाहायला भेटतीलच आपले. सो चला आता जाऊया आरती.
आरती झाली. ए, मी बोललो आरत व्हायची अजून.
गेला कधी तू?
मी काल कर चालू केलं नाही.
आंबा फार होत.
<laughs>
निशान बस पाठी या घेऊन जा.
काही ना चालू करताय तुमचे
तिकडे जाऊया ना. सचिन पण थंयच थांबलो.
मी पकडशी ना या.
येता कडे ना मेरा पोरांका मी सांगले तुम्ही होयच थांबा म्हणून आमचं.
येता बोललो. <laughs>
चला तकडनं जाऊया.
आधी या पकड हा.
ए अक्कड आजची आमच्याकडनं चालू करूया आधी.
हा. हा चल मग.
चढो.
फोन करून बोलव मग त्यांना इकडे.
रामू येता ना.
टाळत कसले खुळखुळे, टाळाशिवाय मजा नाही. <laughs>
त्याशी ते का ते वेगळा काय?
सर्वांगी सुंदर उठे सेंदुराचे कंठी जळते माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव देव जय देव जय मंगल मूर्ती ओ श्री मंगल मूर्ती. दर्शन मात्रे मना दर्शन मात्रे कामना पूर्ती. जय देव जय देव. रात गौरी कुमरा चंदनाची उटी कुंकुम केशर हिरे जडित मुकुट शोभ शोभ झुमझुमते नुपुरे चरणी घागरी. जय देव जय देव देव जय देव जय मंगल श्री मंगल दर्शन मात्रे मन दर्शन मात्रे कामना पूर्ती. जय देव जय देव. वक्रतुंड वक्रतुंड त्रिनयन सहस्रमुखा संकष्टी पावावे निर्वाणी गुरुवर वंदना. जय देव जय देव देव जय मंगल मूर्ती ओ श्री मंगल मूर्ती. दर्शन मात्रे मन दर्शन मात्रे कामना पूर्ती. जय देव जय देव.
लंबोदर गिरिजा नंदन देवा लंबोदर गिरिजा नंदना देवा लंबोदर गिरिजा नंदना.
देवा पूर्ण गिरिजा नंदना देवा लंबोदर
मन पावना तव पदी सेवना,
पावन तव गुण सेवना.
मन पावना तव पदी सेवना,
हे मन पावन तव गुण सेवना.
बुद्धी द्यावी गजानना देवा, बुद्धी द्यावी गजानना.
देवा बुद्धी द्यावी गजानना, देवा बुद्धी द्यावी गजानना. लंबोदर गिरिजा नंदना, देवा लंबोदर गिरिजा नंदना, देवा लंबोदर गिरिजा नंदना. मोरया मी बाळताणे तुझीच सेवा करू काय, अन्याय माझे कोट्यान कोटी, मोरेश्वरा बा तू घाल पोटी.
गणपती बाप्पा.
मोरया.
धूप पेटत नाही वाटतं ह्यो विक्याचा तेवढं.
हे पाया किती पडते
आता तो कॅन्सल कर, तो कॅन्सल नको. मी जाणारच नाही गोडा.
गोड आता
हे घ्यावा रे
उपवासाचा आता
प्रसाद.
साबुदाण्याचा आणून सांगला ना.
मित्रांनो, आता आरती झालेली आहे सर्व घरांच्या आणि खाली आपण मांडघरावरती गेलेलो, पण तिथे आरती लवकर झाली, त्यामुळे आपल्याला भेटली नाही, तुम्हाला दाखवता नाही आलं आपल्या मानघरची आरती. गेल्या वर्षीच्या व्हिडिओमध्ये दाखवलं होतं. सो आता घरी चाललो, आता वाजले दहा आणि आता घरी जाऊन मस्तपैकी जेवण वगैरे करायचं आहे, नंतर आराम करायचा आहे. सो आता उद्या परत आरती असतील, आता नंतर तुम्हाला आरतीचे पण व्हिडिओ दाखवेन मी पुढे. सो आजचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा आणि आवडला तर नक्की लाईक करा. चला भेटू आता अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye, tata, take care.